शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि महिलांना एकवीसशे रुपये मानधन देतो या जोरावरतीच विधानसभेमध्ये पहावी सरकार पाचवी बहुमत घेऊन सत्तेवरती आलं मात्र सत्तेवर आल्यानंतर हे सरकार शेतकऱ्यांच्या मुळावर उठलेलं आहे महिलांच्या मु मुळावर उठलेलं आहे महिलांना एकवीसशे रुपये देणार नाही याची घोषणा त्यांनी नुकतीच केलेली आहे त्याचबरोबर विधानसभेच्या अधिवेशनामध्ये अजितदादा पवार यानी हे शेतकऱ्यांना कोणत्याही परिस्थितीत कर्जमाफी देता येणार नाही असं जाहीर केलेलं आहे याचाच अर्थ महिलांना फसवण्याचा आणि शेतकऱ्यांना गंडवण्याचा धंदा या माहिती सरकारच्या वतीनं सुरू आहे त्याचा निषेध म्हणून आज राज्यभरामध्ये आम्ही काळ्या गुड्या उभा करून हा सरकारचा निषेध करतो आहे सरकारचा धिक्कार करतोय कारण शेतकऱ्यांना फसवून हे सरकार सत्तेवर आलेलं आहे त्यामुळंच यापुढच्या काळात जर सरकारनं कर्जमाफी केली नाही तर प्रचंड असं जनआंदोलन आम्ही उभा करू रस्त्यावर उतरू आज आम्ही काळ्या गोड्या उभारलेल्या आहेत या पुढच्या काळात हातात बंदुका घ्याव्या लागल्या तरी चालेल पण तर कर्जमाफी पदरात पाडून आम्ही घेणार